अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदय मला तुझ्या रे, हृदय मला तुझ्या रे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 16व्या अध्यायातील दुसऱ्या व तिसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याने त्यांना उत्तर दिले, तुम्ही संध्याकाळी म्हणता उघाड होईल कारण आभाळ तांबूस आहे, आणि तुम्ही सकाळी म्हणता आज झड लागेल कारण आभाळ तांबूस व गडद आहे. तुम्हाला आभाळाचे स्वरूप ओळखता येते, पण काळाची लक्षणे तुम्हाला ओळखता येत नाहीत. प्रभू येशू ख्रिस्त लोकांबरोबर वेगवेगळ्या विषयांवर नैपुण्याने, समजदारपणे व ज्ञानाने बोलत होता. उदाहरणादाखल हवामानाबद्दल ते काय व कसा विचार करतात याचे त्यांनी विश्लेषण केले. आपल्या निरीक्षण व अनुभवातून मनुष्य बरेच काही शिकत असतो. मनुष्याला आपल्या हुशारी, बुद्धी व ज्ञानावर मोठा विश्वास आहे. हवामानाच्या माहितीवरून मनुष्य आपल्यासाठी भविष्याच्या योजना बनवतो. हवामानाचा अंदाज घेत बी कधी पेरावे आणि पीक कधी कापावे या गोष्टींचे तो नियोजन करीतो. परंतु आत्मिक विषयांसंबंधी तो आपले अज्ञान व असमंजसपणा दाखवून देतो. पापामुळे मनुष्य जातीवर जो प्रभाव पडला आहे त्यामुळे मनुष्य परमेश्वराच्या नरकदंडाकडे वाटचाल करीत आहे हे त्याला समजत नाही. आपल्या अज्ञान व असमंजसपणामुळे तो परमेश्वराला अप्रसन्न व क्रोधित करीत आहे. परमेश्वराची मानवावरील कृपा प्रकट करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने देहरूपात येऊन पापी मनुष्याच्या बदल्यात वधस्तंभावर प्राण देत त्याचा दंड सहन केला. तो तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला, ते यासाठी की जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवितो व आपल्या जीवनामध्ये त्याला आपला तारणारा व मालक म्हणून स्वीकारतो त्याचे तारण व्हावे. आता तो परमेश्वराविषयी व आत्मिक गोष्टींबद्दल अज्ञानी न राहता समजदार बनतो. तो परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी आपले जीवन त्याला समर्पित करीतो. आपणही असेच करावे म्हणून परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदय मला तुझ्या रे, हृदय मला तुझ्या रे.